हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण चौरंग आसनवरची डिझाईन आणि जे समई मॅट होत्या त्याची डिझाईन बघितलेली आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला चौरंगाच्या साईडची म्हणजे जी बॉर्डर रांगोळी असती ती मी आज बनवणार आहे. तर त्याची डिझाईन मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर तर इथं मी डायरेक्ट जे आपण वापरणार आहोत रेक्झिन किंवा कॅनव्हास जे तुम्ही यूज करत असाल त्याच्यावरती डायरेक्ट मी स्केच केलेला आहे, बटर पेपरवरती केलेला नाही आहे, डायरेक्ट यावरती स्केच केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी माझी डिझाईन करायला चालू केलेली आहे. तर तुम्हाला तुमचा चौरंग असा सिल्वर कलरचा असेल तर त्याच्या मधोमध चौरंग ठेवायचा आहे आपल्याला रेक्झिनवरती आणि त्याच्या साईडने अगोदर सगळा स्क्वेअर काढून घ्यायचा आहे. जर तुमचा लाकडी चौरंग असेल तर तो तुम्ही ठेवा आणि त्याच्या साईडने एक स्क्वेअर काढून घ्या आणि त्याच्या बाहेरची मग ही डिझाईन तुम्ही काढून घ्या, कारण स्क्वेअर महत्त्वाचा आहे, त्याला बरोबर बॉर्डर बसली पाहिजे, कारण चौरंगाच्या बाजूला आपल्याला मांडायचं आहे आणि एकदा हे कट केल्यानंतर आपण काही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही चौरंगाचं माप ॲक्युरेट घ्या, एक इंच जास्त धरा, जरी बाहेर जरी थोडंसं आलं तरी चालेल, पण फक्त आत जायला नको डिझाईन, त्यामुळे एक इंच बाहेर घेतलं तरी चालेल. तरी तर मी रेड कलरची अगोदर त्याला बॉर्डर करून घेणार आहे आणि रेड कलरची बॉर्डर केल्यानंतर मग जो काही कलर वापरणार आहे ते तुम्हाला पुढे दिसेल. तर इथं अगोदर आपल्याला ना मधला स्क्वेअर जो आहे ना तो कट करायचा नाहीये, तो तसंच ठेवायचा आहे. एकदम लास्टला मग जे असेल ते कट करून घ्यायचं आहे, कारण ही साईडची रांगोळी आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं आतमधली नाहीये. जर आत आतून जर कमी पडलं ना तर ते चौरंगाच्या खाली जाणार आहे त्याची डिझाईन, त्याच्यामुळे अगोदर तुम्ही कट करू नका, अगोदर तुम्ही बॉर्डर डिझाईन काढून घ्या. आणि स्वस चौरंगावरच्या आसनवरची जशी स्वस्तिकची डिझाईन तुम्हाला आवडली आणि त्या व्हिडिओला जसं तुम्ही प्रेम दिलं तसंच ह्यासुद्धा व्हिडिओला द्या. आणि ॲक्च्युली झालं आहे असं की इथं मी हे जे काम करत होते ना तेव्हा ह्या मशीनचं जे प्रेस करतो ना आपण ते तुटलेलं आहे माझ्याकडून जोरात दाबलं गेल्यामुळं. तर तुम्ही ह्याची नक्की काळजी घ्या. एक जरी म्हणजे आपल्याकडून चूक झाली ना तरी तिथे आपलं काम स्टॉप होतं, पण मी असं थांबवलेलं नाही आहे का, माझं स्टार्टिंगलाच हे असं झालं होतं. पण मी पूर्ण बॉर्डर जी रेड कलरची तुम्हाला दिसते ना ती माझा ते तुटलेलं असून सुद्धा मी ते पूर्ण करून घेतलं. म्हटलं बसल्या वेळेस काहीतरी करण्यापेक्षा गनमध्ये तो ग्लू होता तो म्हणजे काय म्हणतात त्याला ते बाहेर येत होता, त्याच्यामुळे ते गरमीमुळे तो बाहेर येत होता, म्हणून मी तिथे ते स्टॉप केलेलं नाही आहे. जसं मला पॉसिबल होईल तसं मी ती डिझाईन करून घेतली, पण त्याच्यानंतर ते खूप जास्त त्रास द्यायला लागलं आणि जिथं माझं पंधरा वीस मिनिटाचं काम होतं तिथं माझे दोन तास गेले असं आणि खूप हेक्टिक झालं. त्याच्यामुळे मग मी नंतर ना इथं हे सगळं बॉर्डर करून घेतल्यानंतर ते काम स्टॉप केलं आणि म्हटलं आता मशीन नवीन आणल्याशिवाय पर्याय नाही आहे. कालची माझी पहिली ऑर्डर होती, त्याच्यातून मला वन फिफ्टी रुपीजला मी ते जे काही होतं ते दिलं होतं. आणि त्याच्यानंतर सं त्याच दिवशी मला हे असं घरी आल्यानंतर जेव्हा ही दुसरी ऑर्डर होती ना बॉर्डरची साईड रांगोळीची चौरंगाच्या, त्याच्यासाठी मला ही मशीन घेणं खूप जास्त गरजेचं होतं, कारण खूप जास्त वेळ लागत होता. इथे तुम्हाला दिसत असेल जो तो प्रेस करतो ना आपण बटन, ते लूज पडलं होतं. मी त्याची ते मशीन खोलली आणि नीट करायचा प्रयत्न केला, पण ते प्लास्टिक असल्यामुळे ते आतूनच तुटलं होतं. मशीन चालू आहे पण जे प्रेस करायचं होतं तेच ब तुटल्यामुळे त्याला त्याचा आता काही उपयोग नाही आहे. दुसरं काय असतं तर आपण केलं असतं ॲडजस्ट, पण जिथं प्रेस करायचं तेच तुटलं होतं आणि ते काही चिटकत नाही. त्याच्यानंतर मग मी इथं ही बॉर्डर रेड कलरची पूर्ण करून घेतली आणि ही रेड कलरची बॉर्डर पूर्ण केल्यानंतर मग आपल्याला आम्हाला जायचं होतं मशीन आणायला. त्याच्यामुळं म्हटलं चला आता मशीन आणल्याशिवाय पर्याय नाही आहे. तरीसुद्धा मी ही रेड कलरची बॉर्डर कंप्लीट करून घेतली आणि दोन बॉक्स करायचा प्रयत्न केला बेबी पिंक कलरने, पण ते काही होत नव्हतं. त्याच्यानंतर आज माझ्या जावेची ॲनिव्हर्सरी होती, त्याचा मी सेपरेट ब्लॉग टाकणार आहे. आणि म्हटलं अगोदर ना ही जी जी डिझाईन आहे ना पूर्ण त्याचाच आज ब्लॉग पूर्ण बनवून घ्यावा. त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी बाहेर गेले आणि दिसतच असन ते बघू शकता तुम्ही तिथं, तो मी खोलल्यानंतर ते सगळं निघालं होतं बाहेर आणि मशीन चालू होती, रेड कलरची लाईट तिथं लागत होती, पण जे प्रेस करायचं होतं तेच नव्हतं तिथं, त्याच्यामुळं काही विषयच नव्हता.
मशीन घेतली, कारण तुम्हाला इथं दिसतच
तरीसुद्धा मी इथं माझं काम थांबवत नव्हते, चालूच होतं माझं करायचं. म्हटलं जेवढं होता होईन तेवढं करता येईन, पण नाही, ते खूप जास्त चिडचिडे आहे, जी गोष्ट घ्यायची ती घ्यावीच लागते. आणि तुम्ही सुद्धा असं जोरात प्रेस करू नका, जोरात प्रेस केल्यानंतर त्याचा खटका तुटतो. आणि माझ्याकडून सुद्धा असंच झालेलं आहे, आठ दिवससुद्धा मला मशीन ही गेलेली नाही आहे. आणि मग मी पुन्हा नवीन मशीन घेतली, वेगळा कलर घेतला, कारण तिथं तो कलर अवेलेबल नव्हता. मग चला म्हटलं आता हे काळजीपूर्वक आपल्याला वापरायला लागेल. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, मी कशी डिझाईन केलेली आहे आणि किती फटाफट हे आपल्याला काम करावं लागतं, कारण ग्लू पटकन वाळतो, त्याच्यामुळे हे आपल्याला काम पटपट करावं लागतं. आणि फायनल लुक ह्याचा कसा झाला आहे तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि इथं बघू शकता तुम्ही माझी ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. आणि बेबी पिंकवरती ही रेड कलर म्हणजे मरून कलर उठून दिसतोय, म्हणून मग मी इथं असं कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतल्या साईडने आपल्याला रेड कलरची डबल लाईन घ्यायची, ती पण एकदम चिटकून घ्यायची, कारण जास्त जागा नाही आहे. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही मोठंसुद्धा घेऊ शकता, पण मला इथं जास्त मोठं नको होतं, त्याच्यामुळं मी जास्त जागेत नाही केलेलं, कमी जागेमध्येच बनवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला येल्लो कलरचं खाली बेस द्यायचा आहे, कारण त्यावरती आपल्याला रेड कलरमध्ये स्वस्तिक काढायचं आहे, कारण येल्लो कलरवरती रेड कलरचं स्वस्तिक जास्त उठून दिसतं. आणि डबल आपल्याला लावून घ्यायचं आहे, इथं रेड कलरचं दोन रेषा लावून घ्यायच्यात आणि एकावरती एक डबल लावलं ना ते जास्त उठून दिसतं. आणि जसं की तुम्ही चौरंग आसनवरती सुद्धा बघितलं असेल की येल्लो कलरवरती मी हे रेड कलरचं स्वस्तिक स्वस्तिक केलं होतं, त्यामुळे ते खूप जास्त उठून दिसत होतं. आणि त्याच्यानंतर मग इथं मी लावून बघितलेलं आहे की हा परफेक्ट चौरंग बसतोय का नाही. त्याच्यानंतर मग इथं तुम्ही कटरनी किंवा कात्रीनी कट करू शकता. आणि आपण ना बटर पेपरवरती डिझाईन काढण्यापेक्षा डिरेक्टली याच्यावरती काढलं तरी चालतं, कारण याच्यावर त्या बेट बटर पेपरवरती काढा, त्याच्यानंतर याच्यावरती काढा असं होतं. यावरती सुद्धा आपल्याला खोडलं जातं, असं काही नाही की खोडलं जात नाही, एवढंच की ड्रेस होतं, पण आपल्या हाताला सुद्धा म्हणजे सवय होती वेगवेगळ्या डिझाईन काढायची. आणि बटर पेपरवरती आपण काढून ह्याच्यावरती प्रेस केलं ना तर मग ते होतं व्यवस्थित, पण आपल्याला म्हणजे सवय म्हणजे सवय म्हणजे त्यापेक्षा प्रयत्न आपण करत नाही असं म्हणायला हा काही हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा तुम्ही स्वतः प्रयत्न करत जावा. मी कोणताही बटर पेपर वापरला नाही आहे, जसं की पहिल्यासुद्धा व्हिडिओमध्ये, आणि डायरेक्टली मी चालू केलेला आहे. तर इथं मी जास्त म्हणजे मला असं वाटत होतं की बसणार नाही बसणार नाही, पण एकदम परफेक्ट इथं मी चौरंग बसलेला आहे माझा. आणि एकदम व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण हे पाकळ्यांचं आहे आणि जास्त थोडी जरी पुढं कात्री गेली ना तरी ते कट होऊ शकतं, त्याच्यामुळे इथं आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही ह्याचा फायनल लुक किती सुंदर झालेला आहे. आणि तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपले येणार आहेत. हे तुम्ही फक्त चौरंगासाठी नाही तर केळवणसाठी सुद्धा यूज करू शकता. जर मध्ये तुम्ही ताट ठेवलं ना तर ते सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ते यूज करू शकता. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. बाय.